वसुंधरा महाविद्यालय घाटनांदूर या ठिकाणी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पावन पर्वावर आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या तुम्हाला पहिल्याच दिवशी लाख लाख शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अर्जुन मोरे सर, त्याचबरोबर आमचे मित्र अमोल कंगणे सर, खडप सर आणि ज्यांचा वाढदिवस आहे असे आमचे सन्माननीय मकरंदजी जोगदंड सर आणि आपण सर्व मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी, त्यांच्या कार्याविषयी सांगण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, परंतु अगदी दोन तीन मुद्द्यांमध्ये दहा मिनिटाच्या आत मी तुम्हाला त्यांच्याविषयीचे महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन आज जवळपास साडेतीनशे चारशे वर्ष झाली, तरीही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जर आपण घेतलं तर आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा वेगवेगळ्या पद्धतीनं पोवाड्यामधून असेल, पुस्तकांमधून असेल, व्याख्यानांमधून असेल, आपण सतत ऐकत असतो. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट निघत असतात. तरीही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेण्याची जी तळमळ आहे ती आपल्यामध्ये अपूर्ण राहिलेली आपल्याला दिसते. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय अभ्यासायचा, काय एवढ्या गडबडीमध्ये सन्माननीय सरांनी हा कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केला, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. आपल्यासाठीच नाही, संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नाही, भारतासाठीच नाही, तर जगातील इतिहासाचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेला सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा दैदिप्यमान असा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी निर्माण केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय दिलं या हा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेस लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जगण्याचे जे काही जिद्द आहे किंवा आत्मविश्वास आहे तो आपल्याला दिला. कारण तुम्ही जर तत्कालीन परिस्थितीचा विचार जर केला तर संपूर्ण भारतामध्ये मुघलशाही होती. उत्तर भारतामध्ये मुघलशाही आणि दक्षिणकडे बहामनशाही याची सत्ता होती. आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये एक उजेड आपल्याला जो दिसला तो फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या रूपानं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सन्मानानं आणि अभिमानानं जीवन जगणं शिकवलं. त्यांच्या कार्यातून आपल्याला जर प्रेरणा घ्यायची असेल, आज तुम्ही सर्व परीक्षार्थी आहात, बारावीची परीक्षेला सामोरे जात आहात, तर मी या ठिकाणी एवढं सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा विचार करून आपण लक्षात घ्यायला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांना कोणत्याही प्रकारची अनुकूल परिस्थिती उपलब्ध नव्हती. सर्वत्र प्रतिकूल परिस्थितीत असताना सुद्धा आशिया खंडातील सर्वात श्रीमंत असणाऱ्या मुघल सत्तेला त्यांनी त्यांच्याशी संघर्ष करण्याची तयारी ठेवली. आपण आज चांगल्या परिस्थितीत आहोत. आपल्याला जर काही आज कर्तृत्व करायचं असेल तर ते एकच आहे की आपल्या उपलब्ध परिस्थितीचा विचार करून आपल्याला चांगला अभ्यास करायचा आहे आणि परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळवायचं आहे. हेच आपल्याला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती एक अभिवादन होईल. कारण तुम्हाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ हा गडकिल्ल्यांचा होता. त्यावेळी घोड्यावर बसलेले शिवाजी महाराजांचा आपण तलवार घेतलेले शिवाजी महाराज बघतो, म्हणून काही आजही आपल्याला तलवार घेऊन घोड्यावर बसून गडकिल्ले जिंकण्याची गरज आहे का? नाही. तर आपल्याला आधुनिक तंत्रज्ञान, नवे ज्ञान ग्रहण करण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्याला पुतळा बघून असं वाटतं की शिवाजी महाराज सतत तलवार घेऊन फक्त घोड्यावर बसले काय? नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज हे उत्तम व्यवस्थापक होते, उत्तम आर्थिक तज्ज्ञ होते, उत्तम असे सैन्य व्यवस्थापक होते, उत्तम असे प्रशासक होते. एवढंच नाही तर दूरदृष्टीचे राजे होते. तुम्हाला सांगतो मित्र, ज्ञानाच्या क्षेत्रात त्यांनी राज्य व्यवहार कोश नावाचा जो कोश आहे तो निर्माण करण्याचं कार्य त्यावेळेला केलं. अशा विविध क्षेत्रात त्यांनी या ठिकाणी कार्य केलेलं दिसते. आपण निश्चितच एखाद्या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकंदर जीवनावर निश्चितच चिंतन सविस्तरपणे करूया. आज या ठिकाणी मला या महाविद्यालयात बोलावलं, माझा या ठिकाणी सन्मान केला आणि आपल्याशी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सन्माननीय प्राचार्यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.